मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राज्यात जिकडं तिकडं लक्ष्मी दर्शन तर झालंच झालं, पण अनेक ठिकाणी बोगस मतदान झाल्याच्या मोठ्या तक्रारी झाल्या. निवडणूक आयोगाच्या कारभारावर मतदारांनी पुन्हा एकदा संताप व्यक्त केला. बुलढाण्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मतदान होत असताना एका मतदान केंद्रावर बोगस मतदार असल्याचं लक्षात येताच स्थानिकानं त्याला पकडलं आणि बेदम चोपलं. लोकांनी त्याची चांगलीच धुलाई केली, मात्र त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्याआधीच या बोगस मतदारानं तिथून पळ काढला. त्याला पकडण्यासाठी पाठलाग सुद्धा करण्यात आला, पण तो तिथून पळून जाण्यात यशस्वी झाला. हा मतदार एकनाथ शिंदे गटाच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी आलेला होता असं सांगितलं जात आहे. सदर मतदार हा बोगस असल्याचं लक्षात येताच लोकांनी त्याला पकडला आणि त्याची थेट धुलाई सुरू केली. या बोगस मतदाराला तिथून पळून जाण्यासाठी शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या मुलानं मदत केली असा जाहीर आरोप शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी केला आहे. रोहित पवार यांनी या संदर्भाने एक ट्विट सुद्धा केलेला आहे. आम्ही सातत्यानं निवडणूक आयोगाला दुबार मतदाराबाबत कठोर उपाययोजना करण्याची विनंती करीत होतो. आता तर सत्ताधारी आमदारच दुबार मतदारांच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रियेमध्ये घोळ घालण्याचं काम करीत आहेत. बुलढाण्यात बोगस मतदाराला स्थानिकांनी पकडलं, मात्र बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्या मुलानं आणि पुतण्यानं पोलिसांशी हुज्जत घालून बोगस मतदाराला पळवून लावलं. यावरून सत्ताधारी लोक मतदान प्रक्रियेमध्ये दिवसाढवळ्या किती घोळ घालीत आहेत हेच दिसून येतं. सत्ताधारी लोक सातत्यानं बोगस मतदारांच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रिया प्रभावित करीत आहेत. आयोग मात्र झोपा काढत आहे. मालकांच्या विरोधात काही करायचंच नाही हे निवडणूक आयोगानं ठरवलं आहे का, असा सवाल देखील रोहित पवार यांनी उपस्थित केला. राज्यात अनेक ठिकाणी निवडणूक आयोगावर अशाच पद्धतीनं संताप व्यक्त होताना दिसून आला. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.